नमस्कार. चहाटाळपणा, शिंदळकी, हलकटपणा, कुच्चळपणा कशाला म्हणतात याचं एक उत्तम उदाहरण मला तुम्हाला आता दाखवायचं आहे. म्हणजे माध्यमं कुठल्या स्वरूपामध्ये वागत असतात, कुठल्या स्वरूपामध्ये बातम्या देत असतात, आपली विकृती दाखवत असतात, याचं हे उत्तम उदाहरण आहे. मित्रांनो, आपण सगळे जाणतो की संभाजीराव भिडे गुरुजी यांना सगळेजण भिडे गुरुजी या नावाने ओळखतात. म्हणजे सभागृहात तर देवेंद्र फडणवीसांना तुम्ही भिडे गुरुजी म्हणून उदात्तीकरण का करता असा प्रश्न विचारल्यावर देवेंद्र फडणवीस म्हणाले होते, हो म्हणतो आम्ही भिडे गुरुजी, त्यांना वाटतो आम्हाला आदर त्यांच्याविषयी. भिडे गुरुजींच्या विषयी आदर वाटावा अशी असंख्य माणसं, असंख्य नव्हे हजारो नव्हे लाखो लोक महाराष्ट्रात आहेत. भिडे गुरुजींच्या एकूणच तालमीत तयार झालेली भिडे गुरुजींची अनेक पठ्ठे आज राष्ट्र उभारणीच्या कार्यामध्ये रममाण आहेत. छत्रपती शिवरायांच्या विचाराचा वारसा घेऊन छत्रपती शिवरायांना शिवप्रभू म्हणत जे आजही अनेक काम लीलया पार पडतात अशा तरुणांची एक फौज आहे. एका भिडे गुरुजी नामक वयाची पंचाहत्तरी ओलांडलेल्या वृद्ध गृहस्थाच्या मागे एवढी लोक कशी उभी राहतात असा प्रश्न जळाऊपणे पडणाऱ्यांना हे कधी सहन होत नाही. म्हणून जिथे जिथे कुठे प्रसंग मिळेल तिथे तिथे भिडे गुरुजींना त्रास देण्याचा प्रयत्न होतो. राजकारण्यांनी बाकी लोकांनी त्रास देणं मी समजू शकतो, पण ज्वलंत हिंदुत्वाचा पुरस्कार करणाऱ्या माणसाच्या विषयीचा आकस माध्यमांच्या मनात सुद्धा आहे आणि तो लोकसत्ताच्या मनात सुद्धा आहे. एक सिरियल चालू आहे, तारक मेहता का उलटा चष्मा, आणि या तारक मेहताच्या उलटा चष्मा या सिरियलमध्ये, तारक मेहता का उलटा चष्मा या मालिकेमध्ये एक भिडे नावाचं पात्र आहे, जे भिडे शिक्षक आहेत आणि सिरियल भर ते भिडे मास्टर या नावाने ओळखले जातात. आता या भिडे मास्टरची रील मधली एक कन्या आहे, सोनू तिचं नाव, आणि झील मेहता नावाची एक अभिनेत्री हे कॅरेक्टर पार पाडत असते. आपल्याकडं बहुतेक वेळेला रिअलपेक्षा रीलला जास्त महत्व दिलं जातं. ते नाही का तिकडे एका मतदारसंघात खासदार होऊ पाहणारे रील राजे, म्हणजे रिअल राजे वेगळे होते. छत्रपती संभाजी महाराजांचा वारसा आम्ही मोठ्या अभिमानाने सांगतो, ते रिअल राजे, आमचे खरे खुरे राजे. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणताना आम्ही अक्षरशः अभिमानानं छाती भरून आलेली असते. छत्रपती संभाजी महाराज की जय म्हणताना आमचं काळीज भरून आलेलं असतं, बुलंद आवाज झालेला असतो. ते रिअल राजे, खरे खुरे राजे, आमच्या मनातले राजे. पण त्यांच्या रूपाचं सोंग घेऊन एक सोंगाड्या रील राजे बनून येतो. सोंगाड्याच ना, अभिनेत्याला सोंगाड्याच म्हणावं, जो सोंग करतो तो सोंगाड्या. असा एक सोंगाड्या रील राजे बनून येतो आणि धूर्त कोल्याप्रमाणे आपणच खरे राजे असल्याचं दाखवत राहतो. आणि मग लोकही त्याला रिअल राजे समजू लागतात, पण ते रील राजे असतात. आपल्याकडं रीलला जास्त महत्व आलंय, कारण इन्स्टा सुरू झाल्यापासून, फेसबुक सुरू झाल्यापासून रीलचं फॅड फार वाढलंय. या रीलला महत्व देणाऱ्या लोकांना बरोबर मेसेज जावा यासाठी लोकसत्तानं एक बातमी केली. बातमी काय केली? बातमी केली भिडे गुरुजींच्या लेकीचं फोटोशूट. आता भिडे गुरुजींची, भिडे गुरुजी हा शब्द वापरल्याबरोबर तुमच्या डोळ्यासमोर काय येतं? म्हणजे माझा साधा सोपा प्रश्न आहे, भिडे गुरुजी असं नाव आल्याबरोबर काय येतं? तर ते असे मस्त पांढऱ्या झुपकेदार मिशांचा, एक वयस्कर झाला तरीही तरुण वाटणारा देह, जो तरातरा चालत, अनवाणी पायाने चालत गडकिल्ले तुडवत जात असतो आणि त्यांच्या पदचिन्हामाग हजारो लाखो लोकांचा समुदाय चालत असतो, ते भिडे गुरुजी. छत्रपती शिवरायांना शिवप्रभू म्हणत ज्यांनी अनेक गडकोट मोहिमा राबवल्या ते भिडे गुरुजी. ज्यांनी अनेक तरुणांना सशक्त केलं, बलशाली केलं, शक्तीने पावती सुखे शक्ती नसता विटंबना हे पटवून दिलं ते भिडे गुरुजी. ज्यांनी अनेक तरुणांच्या मनामध्ये हिंदुत्वाचा हुंकार भरला, शिवप्रभूंच्या विषयी प्रेम भरलं ते भिडे गुरुजी. ज्यांनी बलोपासना करायला सांगितली ते भिडे गुरुजी. भिडे गुरुजी नाव ऐकल्याबरोबर आमच्या डोक्यात तेच भिडे गुरुजी येतात आणि लोकसत्ताने बातमी तुम्ही स्क्रीनवर बघताय, हलकटपणा करत भिडे गुरुजीच्या लेकीचं फोटोशूट असल्याची बातमी टाकली, खाली लिंक दिली. आता लिंक मधल्या ओळी देखील बघा, त्यात भिडे गुरुजी असाच उल्लेख आहे. कळलं? किती तिरस्कार करावा कुबेर एखाद्याच्या नावाचा, किती तिरस्कार करावा. बरं, त्या तारक मेहताच्या उलटा चष्मा या सिरियलमध्ये भिडे गुरुजी हा शब्द भिडे या आत्माराम भिडे या एकुलत्या एक सेक्रेटरीसाठी कधी नाही वापरला जात, कधीच नाही वापरला जात. मग हे असं शीर्षक देऊन लोकसत्तांनी हलकटपणा केल्यानंतर त्यावर लोकांनी चढायला सुरुवात केली.
माहिती आहे ना कसं ते खाली मग कमेंट बॉक्समध्ये सुरू दे दनादन सुरू झालं. मग या क्लिक बीट्सवर आग्रह करणाऱ्या, क्लिक मिळावे म्हणून हलकटपणा करणाऱ्या, हे क्लिक मिळावे म्हणून नाही आहे, हे क्लिक मिळावे म्हणून नाही आहे, हे भिडे गुरुजीची लेक हॉट फोटोशूट करते हे दाखवण्यासाठीच होतं, हा संभ्रम निर्माण करण्यासाठीच होतं. मग हलकटपणाचा दुसरा अंक सुरू होतो. एडिट केलं जातं पोस्टला. भिडे गुरुजी या शब्दाच्या जागी भिडे मास्टर हा शब्द योजला जातो, कारण ते तिथलं नाव आहे, भिडे मास्टरच्या लेकीचा. झालं, मग ती बातमी, त्या लिंक, ते सगळं सुरू होऊन जातं, तेही तुम्हाला मी दाखवतो. हा बदल सुरू होऊन जातो. आता माझा प्रश्न आहे, एखाद्या मालिकेत कॅरेक्टरला नाव भिडे आहे आणि त्या कॅरेक्टरची मुलगी अभिनय म्हणून भिडे नावानं, सोनू भिडे नावाने काम करते आहे, तिचं नाव भिडे होईल का? अभिनेत्रीचं नाव जे मूळ आहे तेच राहील. ती सोनू भिडे कधीच होणार नाही. ती झील मेहता हे नाव घेऊनच काम करेल, आयुष्यभर जगेल. लग्न सोनू भिडेचं ठरलेलं नाही आहे, किंवा जे फोटोशूट केलंय ते सोनू भिडेनं केलेलं नाही आहे. फोटोशूट केलंय झील मेहताने, कारण तिचं नाव तेच आहे. तिच्या नवऱ्यानं भिडेच्या पोरीसोबत लग्न केलेलं नाही आहे, तिच्या नवऱ्यानं लग्न झील मेहता सोबतच केलेलं आहे, नियोजित वधूवर काय असेल तो. मग तिचे सगळे फोटो टाकून ती कशी हॉट दिसतीये, तिनं कसा पांढरा ड्रेस घातलाय, हे सगळं सांगून भिडेची लेक, भिडेची लेक, भिडेची लेक हे सांगण्यामागचा हेतू काय? हेतू काय याच्या मागचा लोकसत्ताच्या? खरं तर हा एक्सप्लेनेशनचा, हा अनालिसिसचा व्हिडिओ नाही आहे, ही आमच्या मनातली धगधग ओक आहे. काय हेतू काय असतो लोकसत्ताचा हे करण्यामागचा? अहो, लोकांनी प्रिंट वाचणं सोडलंय, फुकट मिळतंय म्हणून वेब वाचतात. आता त्यालाही बंद करायचं असेल तर त्यासाठी अभियान चालवावं लागेल, लोकसत्ता अभियान चालवावं लागेल. भिडे नावाचा एवढाच राग असेल ना लोकसत्ताला, तर भिडे नाव आणि त्यांची ज्ञाती असलेल्या सगळ्याच माणसाला लोकसत्ताचा देखील एवढाच राग येईल हे लक्षात ठेवा. अशी बदनामी करून बदनाम नसतं होत कोणी. गिरीश कुबेर, असं बदनामी करून, अशी खोटी खोटी नालायकपणाची बदनामी करून कोणी बदनाम होत नसतं. कुबेरांना हे कोण सांगणार, कोण सांगणार? कितीही हाणा तरी यांचं चाललंय ते चाललंयच. म्हणून मी सुरुवातीला शिंदळकी म्हणालो, हलकटपणा म्हणालो, नालायकपणाचा प्रकार म्हणालो. तुम्हालाही तसाच वाटत असेल आणि मला नव्याने कळलंय की ती पोस्ट डिलीट पण केली आहे.
जेव्हा लोक चढ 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 चढतात ना तेव्हा पोस्ट डिलीट सुद्धा करावी लागते. पण डिलीट करायच्यासाठी एवढं वाटोळं करून घ्यायचं, शिव्या खायच्या, मग डिलीट करायची, बदल करायचा, हा हलकटपणा लोकसत्तानी बंद करावा. आणि माझी विनंती आहे भिडे आणि तत्सम सगळ्याच मंडळींना, बंद करा लोकसत्ताला क्लिक सुद्धा करणं, रिपोर्ट करा आणि सांगा की हा आमच्या जातीवरती बोलतो, हे आमच्या जातीची बदनामी करतो, आमच्या आदरस्थानाची बदनामी करतो, म्हणून आम्ही हे बघणार नाही, अशी मोहीम कदाचित आम्हाला चालवावी लागेल. तुम्हाला काय वाटतंय ते नक्की कळवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.